तर तिकडे आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या बाजार समितीसाठी सध्या रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व असलेली ही संस्था ताब्यात घेण्यासाठी आता शिंदे सेनेनं प्रयत्न सुरू केलेत. साडेचार वर्षानंतर सभापती आणि उपसभापती पदाची खांदेपालट होणार आहे आणि यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदासाठी आता रस्सीखेच सुरू झाल्याचं कळत आहे. खरं तर आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं यावर वर्चस्व होतं. दरम्यान आता ही संस्था ताब्यात घेण्यासाठी शिंदे सेनेनं प्रयत्न सुरू केले आहेत आणि साडेचार वर्षानंतर सभापती आणि उपसभापती पदाची आता खांदेपालट होणार आहे आणि त्यामुळे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर आशिया खंडातील सर्वात मोठी बाजार समिती यामध्ये आता रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती पदासाठी सध्या रस्सीखेच सुरू झाली आहे. या बाजार समितीवर आतापर्यंत खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं. त्यामुळे आता ही संस्था आपल्या ताब्यात घेण्यासाठी शिंदे सेनेनं प्रयत्न सुरू केलेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, खरं तर या सगळ्यात मोठ्या आशिया खंडातील सर्वात मोठी बाजार समिती म्हणजे नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, यावर आता खरं तर शिंदे सेनेनं वर्चस्व ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. काय अधिक माहिती आहे?
नक्कीच दीपाली, खरं तर साडेचार वर्षांनंतर सभापती आणि उपसभापती पदाची ही खांदेपालट होणार आहे. दहा हजार कोटींची उलाढाल असलेल्या या बाजार समितीच्या प्रमुख पदावर कोणाची वर्णी लागणार याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. कारण विशेषतः आपण जर बघितलं तर शेतकरी जे आहेत ते डायरेक्ट ज्या गाड्या आहेत ते इथे पाठवत असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे बाजार बाजारात उलाढाल जी आहे ती पाहायला मिळत असते. आणि या धर्तीवर नेमकी आता ही जी नवी मुंबई बाजारपेठ आहे ती नेमकी कोणाची या संदर्भात आता या सगळ्या चर्चांना परत एकदा सुरुवात झालेली पाहायला मिळते निवडणुकीच्या धर्तीवर. कारण आपण जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या शिंदेच्या शिंदेंना नवी मुंबईमध्ये आपलं जे आपलं जे वर्चस्व आहे ते प्रस्थापित करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण निवडणुकांमध्ये बघितलं तर कुठेतरी प्रत्येक वेळेला नवी मुंबईमध्ये शिंदेंना त्यांचं वर्चस्व प्रस्थापित करता आलेलं नाहीये. त्यामुळे आता कुठेतरी नवी मुंबईच्या या महत्त्वाच्या असलेल्या एपीएमसी वर तरी आपल्याला ताबा मिळवता यायला पाहिजे, यासाठी आता सध्या शिंदे सेनेचे प्रयत्न जे आहेत ते जोरदार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दीपाली.
नक्कीच भाग्यश्री, त्यामुळे या समितीवर नेमकी कोणाची वर्णी लागणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.